की मलई आरक्षणाच्या नावावर कुणाला तरी चारण्याचे चोचले पुरवण्याचा निर्णय नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे सन्माननीय सरकारला की समान न्याय सगळ्यांना द्या. मला सांगा की यापूर्वी सुद्धा डोळ्या देखत सगळ्यांनी पाहिलं, त्या जरांग्याने आंदोलन केलं सराटीमध्ये, तिथं सुद्धा आपण बघितलं की त्या आंदोलनाच्या साठी वापरलेल्या जागेच्या शेतकऱ्यांना लाखो रुपये मोबदला दिला. आपण कधी आदिवासी बांधवांच्या आंदोलनाच्या ठिकाणी आंदोलन केलं असेल, संमेलन केलं असेल, सभा केला असेल, परिषदा केल्या असतील, त्यांना आपण किती वेळेस तशा प्रकारचे मोबदले दिले, जागेंसाठीचे भाडे दिले आपण. मागास माझ्या मराठा भावांना ठरवलेलं नसताना ते चोचले पुरवले. आज उच्चांक झाला, आज उच्चांक झाला, आज उच्चांक झाला. हे काय चाललंय आता? म्हणजे न्यायमूर्ती म्हणून निवृत्त झालेले मुख्य न्यायमूर्ती श्री दिलीप भोसले, मला माहिती आहे कोणत्या कोणत्या उच्च न्यायालयामध्ये होते, त्यांची काय काय कारकीर्द आहे ती मला माहिती आहे, बऱ्यापैकी माहिती आहे. जर कोणाला संशोधन करायचं असेल तर माझ्याकडे यावं. त्याच्यानंतर मी गायकवाड साहेबांनाही, सन्मान्य गायकवाड साहेबांनाही ओळखतो, सन्मान्य संदीप शिंदे साहेबांनाही ओळखतो मी. सांगायचं तात्पर्य हे आहे की सॅलरी प्रोटेक्शन नावाचं आपल्याकडे म्हणजे सारासारपणे पद्धत आहे, जनरल कॉस्ट प्रमाणे किंवा सॅलरी प्रोटेक्शन प्रमाणे. आता ही काय पद्धत आहे, तर 5 नोव्हेंबर 2023 पर्यंतचे जर आपण पगार पाहिले तर भारताच्या मुख्य न्यायमूर्तींना, ओ सरकार, ओ सरकार, ऐका सरकार, जनतेचा पैसा आहे, जरांग्यासाठीचा पैसा नाही आहे, एकट्यासाठीचा. भारताच्या मुख्य न्यायमूर्तींना काय पगार आहे? 2,80,000 रुपये. सुप्रीम कोर्टच्या माननीय न्यायमूर्तींना पगार काय? 2,50,000 रुपये. मुख्य न्यायमूर्ती जे असतात, चीफ जस्टिस हायकोर्टचे, त्यांना 2,50,000 रुपये. हायकोर्टच्या सन्मान्य न्यायमूर्तींना पगार काय? 2,25,000 रुपये. ही परिस्थिती आहे, ही सत्यता आहे, ही सत्यता आहे सरकार, ही सत्यता आहे. मला समजत नाही, आपण न्यायमूर्ती स्वतः सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायमूर्ती म्हणून राहिलात, इतर 2 जण न्यायमूर्ती म्हणून राहिले माननीय उच्च न्यायालयामध्ये, त्याच्यानंतर गायकवाड साहेब आणखीन मला वाटतं ट्रिब्युनलला होते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत न्यायमूर्ती म्हणून, आपल्याला सॅलरी प्रोटेक्शन माहिती आहे. मग हे चोचले कशासाठी? ही मलई आहे का? आरक्षणाच्या नावावरली मलई आहे का? दुसरी गोष्ट, आपण स्वतः न्यायमूर्ती राहिलात, आपण एका गोष्टीचा विचार करायला पाहिजे. भारताच्या संविधानाप्रमाणे निर्मित जो आयोग असतो, ज्याला मागास आयोग म्हणतो आपण, संविधानिक दृष्ट्या आर्टिकल 338B प्रमाणे त्या आयोगाच्या पॅरलल मेकॅनिझम होऊ शकतो का? परत दुसरा प्रश्न मला उपस्थित करायचा आहे ह्या तिन्ही सन्माननीय न्यायमूर्तींना. आपण इंदिरा सहानीच्या न्याय निवाड्याच्या मान्य सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठे झालात का? पॅरलल मेकॅनिझम मान्य केला जाऊ शकते का? इवन माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेबांची स्वतःची समिती तरी मान्य झाली होती का? हे डोळ्या देखत आहे, हे दिसतंय, तरी सुद्धा तुम्ही पॅरलल मेकॅनिझम आणि त्या पॅरलल मेकॅनिझम मध्ये तुम्ही सॅलरी प्रोटेक्शनच्या वर जाऊन अशा प्रकारे पैसे, अरे किती पैसे म्हणे गाय आपले दिलीप भोसलेंना, सेवानिवृत्त मुख्य न्यायमूर्ती येते, त्यांना म्हणे 4,50,000 रुपये. अहो तुमची माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिसांपेक्षा जास्त पैसे तुम्ही कोणत्या प्रोटेक्शन खाली घेता? मी माझ्या व्यक्ती स्वातंत्र्य आधारे, संविधानिक स्वातंत्र्य आधारे मी हा निषेध करतो. त्यांनी ते पैसे स्वीकारू नये आणि सरकारने तशा प्रकारचे पैसे त्यांना देण्याची हिंमत दाखवू नये. कारण 2,80,000 जर चीफ जस्टिसला असतील तर दिलीप भोसलेंना 4,50,000 रुपये देण्याचा कुठंच कायदा नाहीये, सॅलरी प्रोटेक्टेड नाही आहे ती. त्यानंतर बाकीचे दोन न्यायमूर्ती आहेत त्यांना 2,25,000 जर हायकोर्टचे न्यायमूर्ती म्हणून पगार असेल तर या दोन्ही न्यायमूर्तींना 4-4 लाख रुपये. मी म्हणत नाही, मला तरी ते म्हणतात आमच्या याच्यामध्ये तसे शब्द मला वापरायचे नाहीत, कोणाचा अपमर्द करायचा नाही, परंतु शेतकरी नेते, शेतकरी कामगार पक्षाचे पुढारी केशवरावजी धोंडगे साहेबांच्या आणि त्या चळवळीतल्या भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर बघणाऱ्यांना तरी लाजाव, बघणाऱ्यांना तरी लाजाव, बघणाऱ्यांना तरी लाजाव. अरे हे कष्टकऱ्यांच्या, हे व्यापाऱ्यांच्या, हिंदू राष्ट्र भारत मानणाऱ्या आम्हा सगळ्या भारतवासियांचा पैसा आहे. हा पैसा कुणाचे तरी जरंगेचे चोचले पुरवण्यासाठी, कुणाला तरी मलाई उम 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 करण्यासाठीचा पैसा नाही आहे. म्हणून मी सरकारला सांगत आहे, सरकार मायबाप आहे, सरकारला सांगत आहे की आपण हा जो शासन निर्णय काढलाय हा शासन निर्णय आपण तातडीने मागे घ्यावा. सॅलरी प्रोटेक्शन आपल्याला माहिती आहे, आपल्या मुख्य सचिवांना माहिती आहे, आपल्या प्रत्येक विभागाच्या सचिवांना माहिती आहे की एखाद्या IAS अधिकाऱ्याला जर आपण दुसरीकडे एखाद्या महामंडळावर पाठवत असलो तर महामंडळाचा पगार जर कमी असेल तर केवळ त्याला IAS म्हणून जो पगार असतो तेवढाच प्रोटेक्ट केला जातो. आणि आमचे माजी न्यायमूर्ती जे असतात त्या माजी न्यायमूर्तींच्या बाबतीमध्ये काय प्रिव्हिलेजेस आहेत हे वाचून घ्या. माजी न्यायमूर्तींना हे असले प्रिव्हिलेजेस, हे काय प्रिव्हिलेजेस दिलेत तुम्ही दुसरे? हे काय म्हणे, हे म्हणे दौऱ्याच्या ठिकाणी काय म्हणे प्रवास भाडे, म्हणजे परत 4.5 लाखाच्या पुढं म्हणे विमान उई उई उई, म्हणजे विमान कशासाठी, काय कारण आहे? मला ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत म्हणे घरी आणि शासकीय दौऱ्यादरम्यान व्यक्तिगत कामानिमित्त दौऱ्याच्या 24 तास व्यक्तिगत कामानिमित्त एक काळजी, आयोग म्हणून आहे काळजी, व्यक्तिगत खाजगी गोष्टींसाठी काळजी, ही कोणती काळजी आहे? कोणत्या संहितेमध्ये आहे? अहो, जपानचे मुख्य न्यायमूर्ती कसे जातात? जपानचे मुख्य न्यायमूर्ती गाडीने रेल्वे स्टेशनला जात असतात आणि तिथून गाडी वापस करत असतात. मला म्हणायचं नाही, चुकीचा शब्द वापरायचा नाही, परंतु आमच्या गुराखी भाषेमध्ये सफेद हत्ती पाळल्यासारख्या गोष्टी होता कामा नयेत. हा आमचा जनतेचा पैसा आहे. सन्माननीय जे 3 न्यायमूर्ती आहेत त्यांनी अशा प्रकारचे प्रिव्हिलेजेस स्वीकारू नये. ते जर स्वीकारलं तर माझं स्पष्टपणे म्हणणं आहे, आणि जर सरकारने शासन निर्णय हा मागे नाही घेतला तरी अपव्यय आहे पैशाचा, हे पैसे हे गैर आहे, त्याच्यामुळे लोक आयुक्तांकडे तक्रार करू आणि ह्या गोष्टीचा छडा लावू, सर्वोच्च न्यायालयापर्यंत या गोष्टीला नेऊ. त्याचं कारण आहे सरकारचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, टॅक्स पेयरचा पैसा आहे, व्यापाऱ्याचा पैसा आहे, त्या पैशाचा शेतकऱ्याचा पैसा आहे, शेतमजुराचा पैसा आहे, हा कोणाच्या एकाच्या घरचा पैसा नाही आहे. रोहित पवार
सर, रोहित पवार आणि ॲग्रो जी त्यांची कंपनी, त्याच्यावर ईडीची छापेमारी झाली. कशा प्रकारे पाहताय? त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं की हे सुडाचं राजकारण आहे.
असं आहे की रोहित पवार असतील किंवा ते ज्या वातावरणात त्या संस्कृतीमध्ये राष्ट्रवादी वयोवृद्ध पुढारी शरद पवारांची जी संस्कृती असेल ती सगळ्यांना अभिप्रेत आहे. आणि कष्टकऱ्यांच्या बँकेमध्ये, ST cooperative बँकेमध्ये रुपयाचा भ्रष्टाचार झालेला नाही असं रिझर्व्ह बँकेनं सांगितलेलं असताना, सहकार आयुक्ताला 1 रुपयाची अनियमितता, 1 रुपयाचा भ्रष्टाचार दिसला नसताना त्यांना इतरांवर बोट दाखवायचं कळतंय, पण किती बोट त्यांच्यात गेलेत हे आज त्यांच्या ईडीने केलेल्या योग्य कारवाईवर त्यांच्या लक्षात येईल. लक्षात ठेवायचं, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पायाचं वाकून, हे चालत नाही. रोहित, तुला सांगतो, ज्या प्रकारे आमच्या ST कष्टकरी जनसंघाच्या बँकेला खोट्या खोट्या गोष्टी सांगून बदनाम केलास, त्याच तत्वावर गुराखी भाषेप्रमाणे सांगतो, तुला त्याच्या बाबतीमध्ये कायदेशीर गोष्टींना समोर जावं लागेल. अरे व्यसनाधीनता माझ्या कष्टकऱ्यांना कोणी करू शकत नाही, ते परत आलेत. आणि सांगायचं तात्पर्य नुसतं ईडी कडून करून चालणार नाही. मी भारताच्या सरकारला विनंती करतो, सीबीआयला दिलं पाहिजे आणि पैशाचा अपव्यय झाला असेल तर बेड्या ठोकल्या पाहिजेत. का ठोकू नयेत? का जो कोणी चूक करेल, आम्ही चूक केली तर आम्ही जेलमध्ये आम्हाला घाला, त्यांनी चूक केली असेल तर त्याला जेलमध्ये घातलं पाहिजे, कारण कोणी कायद्यापेक्षा मोठा नाही.
बरं, एक तुम्ही जर
एक प्रश्न आहे, जितेंद्र आव्हाड यांच्यावर आता गुन्हे दाखल होत आहेत. मनोज जरांगे पाटील सरकार वाचवत आहे का?
हा हिंदू राष्ट्र भारत आहे आणि मी आणि डॉक्टर जयश्री पाटील राम जन्मभूमीचे वकील राहिलेलो आहोत महाराष्ट्रातून दोघं जण. त्या पावनभूमीसाठी आम्ही झगडलेली माणसं आहोत. जरांगे सरकार, जरांगे काय बोललेला आहे जुने टीव्हीचे रिपोर्ट काढून बघा. जरांगे म्हणला गटार गंगा म्हणलेला आहे. हिंदूंच्या आमच्या भावना दुखावलेल्या आहेत जरांगेनं. त्याचे चोचले पुरवले जातात, त्याची माणसांना मारतात, पोलिसांना मारतात, त्याचे चोचले पुरवले जातात, आमच्या गाड्या फोडल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला आहेत. त्याच्यावर देखील या जितेंद्र आव्हाडनं जी चूक केली, जो गुन्हा केला, योग्यच कारवाई झालेली आहे पोलिसांनी केलेली. त्याच प्रकारे जरांगेंनी सुद्धा हिंदूच्या भावना दुखावलेल्या आहेत, शेड्यूल कास्टच्या भावना सुद्धा दुखावलेल्या आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा बॅनर ज्या पद्धतीने फाडायला लावलं, काढायला लावलं, त्याच्या मागचं तेव्हा महाराष्ट्रातला तमाम संविधानप्रेमी माणूस, तमाम बहुजन जे फुले शाहू आंबेडकरांना दैवत मानताय, शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्याचबरोबर जरांगेंनी गटार गंगा म्हणलेलं आहे, हिंदूंच्या भावना सुद्धा दुखावलेल्या आहेत. गंगा स्नान, गंगेला काय महत्व आहे हे जरांगेला कळेल का? आणि म्हणे येईल म्हणे राम जन्मभूमीला. अगोदर माफी माग जरांगे गटार गंगा म्हणल्याबद्दल, त्याच्याशिवाय कसं काय राम जन्मभूमीमध्ये येता येईल? ती पावनभूमी आहे, हे डंके की चोट पे मी सांगत आहे.
एक प्रश्न, तुम्ही अंतरवालीमध्ये झालेले मदत दिली, मोबदला दिला, इथून पुढे काय व्हावं अशी तुमची इच्छा आहे? म्हणजे आता तो मोबदला दिलेला आहे, इथून पुढे जर कोणत्या आदिवासी भागामध्ये अशी सभा झाली तर तिथल्या शेतकऱ्यांना मोबदला दिला जावा अशी तुमची मागणी आहे का? नेमकी मागणी काय या संदर्भात?
हो, मला सांगा, जरांगेच्या आंदोलनात कुणी जर म्हणजे मला तर माहित नाही, काही काही ठिकाणी तर अत्यंत कॉन्ट्रोवर्शियल आहे, कोणाचा जीव जाणे चुकीचंच आहे, परंतु जर तुम्ही हे 50 लाख काय देतात मोबदला मृत्यू झाल्याच्या नंतर आता सध्या 50 लाख, मला सांगा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मराठवाडा विद्यापीठाला नाव द्या म्हणून किती लोकांनी आजपर्यंत म्हणजे नामांतरापर्यंत किती लोकांनी वीरमरण पत्करलं, त्यांचा कधीच विचार होऊ शकत नाहीये.
50.
मला सांगा, जी जी आंदोलनं वेगवेगळ्या कारणाने होत आहेत, जसं की आता ओबीसींचं आंदोलन झालं, जसं की आता म्हणजे शिवतीर्थावर काही सभा झाल्या, ह्या सभेंचे पैसे सरकारला देणं आवश्यक नाहीत का? आणि उद्याच्याला जर जरांगे बीकेसीत येणार आहे असं म्हणलं जात आहे, मला वाटतं की कायदेशीरदृष्ट्या त्याला येताच येणार नाही, त्याला म्हणजे फार अशक्य आहे ते. तशी मुभा विद्यमान मुंबईमध्ये दिली जाऊ शकत नाही. परंतु असे चोचले केवळ जरांगेचे पुरवले जाणार, इतर धर्मीय संघटना असतील, संस्था असतील, त्यांच्या बाबतीत काळजी नको का? तेव्हा मृत्यू या अगोदर आंदोलनांमध्ये जे जे मराठा इतर मराठ्यांना विरोध नाही आमचा आंदोलकांना, परंतु इतर मराठा इतर जे जे असतील ज्यांनी आपलं वीरमरण पत्करलं त्यांना सुद्धा मोबदला मिळाला पाहिजे. आणि जर तत्वामध्ये असेल की यांना जसं जरांगेच्या सराटीमध्ये ज्या प्रकारे मोबदला शेतकऱ्यांना देण्यात आला त्याच प्रकारचा मोबदला जिथे जिथे इतरांचं आंदोलन झालं त्या शेतकऱ्यांना किंवा त्या हॉलच्या भाडं सुद्धा दिलं गेलं पाहिजे.